Breaking news, ताज्या घडामोडी. नमस्कार, आपल्या समोर एक अत्यंत दुःखद आणि मोठी बातमी. आज सकाळी 28 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे वरिष्ठ नेते अजित पवार यांचा समावेश असलेला विमान बारामती येथे लँडिंग दरम्यान भयंकर अपघातात कोसळला आहे. दुर्घटनेचा तपशील. आज सकाळी मुंबईहून बारामतीकडे जाणाऱ्या विमानाने लँडिंग करत असताना नियंत्रण गमावले आणि धावपट्टीच्या जवळ क्रॅश झाले. अपघात इतका भयानक होता की विमान तुकडे तुकडे झाले आणि जळाले. त्यामुळे धूर आणि मलबा सर्वत्र पसरला. दुर्दैवी मृत्यू व हानी. अपघातात उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मृत्यूची खात्री झाली आहे. या दुर्घटनेत एकूण 5 ते 6 लोकांचा मृत्यू झाल्याचे प्राथमिक अहवालात सांगितले जात आहे, ज्यात पायलट, क्रू व इतर प्रवासी यांचा समावेश आहे. आपात सेवा व प्रतिक्रिया. घटनास्थळी आपत्कालीन बचाव दल, अग्निशमन, पोलीस आणि आरोग्य सेवेचे अधिकारी त्वरित दाखल झाले आहेत. दुर्घटनेनंतर राज्यात तीव्र शोककळा पसरली आहे आणि राज्यपाल, मुख्यमंत्री तसेच अनेक राजकीय नेत्यांनी दुःख व्यक्त केले. अजित पवार हे महाराष्ट्रातील एक प्रभावी, वरिष्ठ आणि अनुभवी नेते होते, ज्यांनी राज्याच्या राजकारणात महत्त्वाचे योगदान दिले आहे. विमान लँडिंग दरम्यान क्रॅश झाले. अजित पवार यांचा आणि इतरांचे निधन. घटनास्थळी धूर आणि मलबा पसरला आहे. अधिकृत तपास आणि प्राथमिक कारणे अद्याप पुढे येत आहेत. हे आहेत लाईव्ह ब्रेकिंग न्यूज अपडेट्स. जसेच अधिकृत माहिती मिळताच त्वरित सांगण्यात येईल. Bureau report, Navbharat संवाद.